नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. दिनांक अठ्ठावीसपर्यंत राज्यात कमी दाबाचा परिणाम जे झाला आहे त्याचा परिणाम राज्यावरती कसा होणार तो सध्या पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. सध्या कमी दाबाचं क्षेत्र फैजाबाद, झाशी, कोटा, कोरबा आणि इकडे मध्य म संपूर्ण मध्य प्रदेशामध्ये विस्तारित आहे. त्याचा परिणाम असा झाला की वाऱ्यांचा प्रवाह जास्त झाला आणि राज्यामध्ये गेले चोवीस तासमध्ये रिपरिप व जोरदार पावसाची सुरुवात झाली. तो कमी दाबाचं क्षेत्र साधारणतः उद्यापर्यंत किंवा रात्रीपर्यंत थोडासा पुढे सरकेल आणि तिथून त्याचा परिणाम हळूहळू कमी होत जाणार आहे, तीव्रता कमी होत जाणार आहे. तरीसुद्धा राज्यात वाऱ्याचं प्रमाण अधिक राहणार आहे. त्यानंतर उत्तर भागातच कमी दाबाचं क्षेत्राचा थोडासा परिणाम होईल आणि कोटा, झाशी, इंदोर ह्या भागातूनच तो कमी दाबाचं क्षेत्र चक्राकार स्थिती हळूहळू विरळ होईल अठ्ठावीस तारखेपर्यंत. तिथून आणि परत कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल, ते उत्तर भागातून तयार होणार आहे. परिणामी राज्यात वाऱ्याचा पर प्रभाव वाढणार आहे. पावसाळ्याची पावसाची रिपरिप संततधार म्हणतो ते आपण राह राहणारच आहे. सध्या तरी बघायला गेलं तर विदर्भपट्टा, संपूर्ण विदर्भपट्टा, त्यात लातूरच्या भागातून व पूर्वेकडे इकडे मराठवाडा आणि इकडे मध्य मध्य भागातून मध्य प महाराष्ट्रात व पश्चिम महाराष्ट्रात पावसाची रिपरिप व संततधार चालू आहे. त्यातल्या सांगली सांगली, सोलापूर, अकलूज, रत्नागिरी, दापोली, परत लातूरचा काही भाग आणि इकडे अकलूज, पुणे, मुंबई, अहमदनगर, बीड, जवळजवळ संपूर्ण मध्य महाराष्ट्र, उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर कायम आहे. नांदेड, पुसाड, लोणार ह्या भागातून सध्या जोर आहे. तिथून विदर्भ पट्ट्यात पाहायला गेलं थोडासा कमी झालेला आहे. विदर्भाच्या बाजूने म्हणजे वायव्य ईशान्य बाजूला पावसाचा जोर थोडासा कमी झालेला दिसून येतो आहे. येत्या चोवीस तास पाहायला गेलं तर विदर्भ पट्टा हलक्याशा पावसाची शक्यता दाखवते. हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता अकोला, अमरावती, नागपूर, पुसाड, चंद्रपूर ह्या पट्ट्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. तिथून जळगाव, छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून सुद्धा मध्यम प पाऊस मध्यम पट म्हणजे प्रकारचा पाऊस असेल असंही मॉडेल दाखवत आहे. आणि तिथून नंदुरबार, नाशिकचा परिसर, वलसाड ह्या भागातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. नाशिक धरून पालघर, मुंबई, पुणे, दापोली, सातारा, कोल्हापूरचा परिसर, सांगलीचा काही परिसर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग पट्टा ह्या पट्ट्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अठ्ठेचाळीस तासात पाहायला गेलं तर अठ्ठेचाळीस तासात थोडासा म्हणजे सांगली जत पट्ट्यात थोडासा रिपरिपा किंवा हलका पावसाचा जोर वाढेल आणि संपूर्ण कोकणपट्टीत पाहायला गेलं तर जोरदार पावसाची शक्यता दिसून येते. गोवा, सिंधुदुर्ग पट्टा, इकडे Belgaum side, Nipani Kolhapur side, Rajapur side आणि रत्नागिरी, इथं गोरेगाव परिसर, साताऱ्याचा परिसर, परत पुणे, दापोली, मुंबई, कल्याण डोंबिवली, जुन्नर, इगतपुरीवाडा ह्या भागातून नाशिकपर्यंत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तिथून पूर्वेकडे मनमाड, तसेच मालेगाव, धुळे, साक्री ह्या भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता दिसून येते. जळगाव परिसर, चाळीसगाव, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. शिरपूर, पैठण, श्रीरामपूर, पैठण, अहमदनगर, बीड, जामखेड, उमरखेड, दाहोंड, करमाळा ह्या भागात हलका मध्यम पावसाची शक्यता शक्यता आहे. आणि पंढरपूर, इंदापूर, सोलापूर, तुळजापूर, परत परळी, लातूर, काही बीडचा काही परिसर प ह्या भागात, अहमदपूर ह्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता म्हणजे पाऊस या भागातून थोडासा कमी झालेला दिसून येणार आहे. लोणार, वाशिम आणि जालना परिसर, चिखलीचा काही भाग, सिल्लोड, खामगाव, अकोला, अकोट, अमरावती, करंजिया, आर्वी, यवतमाळ, पुणे, ए वर्धा, कोंडलीचा काही परिसर, नागपूर परिसरात सुद्धा सुद्धा गोंदिया, भंडारा परिसरातून पावसाचा जोर मध्यम स्वरूपाचा राहणार आहे. उमरेड आणि देसाईगंज, माकोना ह्या भागात पावसाचा थोडासा जोर कमी झालेला दिसून येत आहे. इकडे दक्षिणेकडे गडचिरोली भागातून सुद्धा चंद्रपूर आणि इकडे तेलंगणा साईडला उमरखेड, पुसद ह्या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. हिंगोली, जुन्नर, परभणी आणि नांदेड ह्या दक्षिण भागातून पावसाची शक्यता कमी दिसून.